टीडीआर घोटाळ्याच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीचं अनोखं आंदोलन. आयुक्त आणि अधिकाऱ्यांच्या प्रतिमेस नकली नोटांचा हार, पंधराशे कोटी रुपयांचा टीडीआर घोटाळा. पिंपरी चिंचवड महापालिकेत झालेल्या टीडीआर घोटाळ्याच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीने एक अनोखं आंदोलन केलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेसमोर पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह, मुख्य शहर अभियंता मकरंद निकम आणि नगररचना उपसंचालक प्रसाद गायकवाड यांच्या प्रतिमेस नकली नोटांचा हार घालून आम आदमी पक्षाने वाकड येथील एका आरक्षित भूखंडाच्या टीडीआर घोटाळ्याचा निषेध केलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेतील काही अधिकाऱ्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी एका कन्सल्टंट हाताशी धरून एका खाजगी बिल्डरला जवळपास पंधराशे कोटी रुपयांचा टीडीआर लाभ मिळवून दिलाय, असा आरोप आम आदमी पक्षाने केलाय. लागोपाठ फक्त तीन दिवसात या टीडीआर घोटाळ्याला मान्यता देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, अशी मागणी आम आदमी पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.